समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांची पुण्यतिथी आलीच. आजही आपण बाबाची पुण्यतिथी का करतो? कारण हे इतरांकरता जास्त जगले, स्वतः करता कमी जगले. स्वतः पुण्यतिथी जवळ आली म्हणून मला सांगावं असं वाटतंय. या जवळच गाव आहे गोधेगाव, प्रत्येकाला माहित आहे. गोधेगावी येथे प्रगटोनी त्वा वंशा भूषविले, कुलवंशाचा त्याग करोनी प्रभुला तोषविले. शबरी कुळामध्ये, भिल्ल कुळामध्ये अवतार घेऊन सुद्धा बाबांनी एवढी महान क्रांती केली. अवतार केला शबरी कुळाशी, केले अवधूत ध्यान.
अवतार केला शबरी कुळासी, केले अवधूत ध्यान.
हा, अवतार केला शबरी कुळाशी, केले अवधूत ध्यान.
अवतार केला शबरी कुळासी, केले अवधूत ध्यान.
टाळी वाजवा मायबाप. भाद्रपद षष्ठी पुण्य दिवशी प्रगटले योगी महान.
भाद्रपद षष्ठी
पुण्य दिवशी
प्रगटला योगी महान.
टाळ वाजवा, टाळ. हा हा. भाद्रपद षष्ठी पुण्य दिवशी प्रगटले योगी महान.
भाद्रपद षष्ठी पुण्य दिवसी प्रगटले योगी महान.
योगी महान धन्य झालो
तव गुणगाथा किसनगिरी देवा. धन्य झालो तव गुणगाथा किसनगिरी देवा. धन्य झालो तव गुणगाथा किसनगिरी देवा. धन्य झालो तव गुणगाथा
माझ्या काय संसारात किसनगिरी देवा. शबरी कुळात जन्म घेऊन सुद्धा लहानपणापासून बाबांना भगवान महादेवाच्या भक्तीची आवड होती, हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. पण संतांचं चरित्र उच्चारल्यानंतर आपण पवित्र होत असतो आणि कोण अमर होतंय खऱ्या अर्थानं बघा. बाबांच्या वडिलांचं नाव मारुतीराय, आईचं नाव राहीबाई. हळूहळू बाबा मोठे होऊ लागले. बाबांचे दोन बंधू या प्रवराच्या पात्रामध्ये मत्स्यमारी करायचे आणि बाबाही त्यांच्याबरोबर लहानपणी मासे पकडण्याकरता यायचे. मासे पकडण्याकरता आल्यानंतर ते मासे टोपलीत टाकले, धरलेले मासे, की ते मासे तडफड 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 करायचे. जीवना वेगळी मासोळी तुका तैसा तळमळी. माशाला पाण्याच्या बाहेर काढलं की माशाचा जीव जात असतो, तडफड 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 करतात मासे. बाबांनी बघितलं, भूतदया ही बाबांच्या अंतःकरणामध्ये लहानपणापासूनच होती. कुत्र मांजर हे सगळं बाबांना दया यायची त्यांच्याविषयी. आणि ते मासे बघितले की बाबांना दया यायची. बाबाचे दोन बंधू मासे पकडून त्या टोपलीमध्ये टाकायचे आणि बाबा ते मासे घ्यायचे आणि पाण्यामध्ये सोडून द्यायचे. तयाचे बंधू दोन प्रवरेत धरीत होते मीन म्हणजे मासे. बाबा तेथे जाऊन पुन्हा प्रवाही सोडितसे. दुसऱ्यांकरता जगणारी माणसं अमर होतात. हळूहळू बाबा मोठे होऊ लागले. बाबांना भगवान महादेवांच्या भक्तीची आवड होती. वाळूची करून पिंड आत्म्यात शोधी ब्रह्मांड, वंजळीने पाणी अखंड पिंडीवरी घाली तसे. त्या पिंडी शेजारी जाण वाळली काडी देतसे खून. अगरबत्ती नव्हती बाबांकडे, पण भाव अंतकरणातला शुद्ध होता आणि शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. अगरबत्ती ती लिंबाच्या काडीची अगरबत्ती व्हायची हो. हळूहळू बाबांचा साक्षात्कार लोकांना येऊ लागला. परिसरातले अनेक प्रापंचिक माणसं त्यांच्या इडा पिडा प्रपंचातल्या अडचणी, कुणाची गाय दूध देत नसायची, कुणाची गाय वेत नसायची, कुणाची गाय वासरांना पिऊन देत नसायची, कुणाच्या घरच्या अडचणी, कुणाची भांडणं, कुणाची इडा पिडा, अंगात भूत येणं, असे अनेक प्रश्न बाबांकडे हळूहळू येऊ लागले. बाबांच्या तपश्चर्याने, बाबांच्या सामर्थ्याने आणि बाबांनी दिलेल्या उदीने ते प्रश्न सहज सुटू लागले. लोकांना प्रचिती येऊ लागली की हे कोणी सामान्य पुरुष नाही, हे अवतरिक पुरुष आहे. नंतर बाबांना भगवान दत्तात्रयांचा साक्षात्कार झाला. दत्तात्रयाने मुक्त केले प्रगटोनी अव्यक्ता. दत्त मंदिर झालं एकोणीसशे छप्पन साली. लहाने बाबाही त्यावेळेस होते, गुरुवारे बाबा. हळूहळू देवगडला गर्दी वाढू लागली, भक्त मंडळी येऊ लागले, देवगड एक प्रसिद्ध झालं.
तरीही बाबा कधी देवगडवरती बाबाने स्वतःचा मोठेपणा मिरवला? हे वरखडे मंडळी सर्व मुरमेकर तुम्हाला सर्वांना माहित आहे, नाही मिरवला. मंदिर झाल्यानंतरही एवढी गर्दी येऊ लागल्यानंतरही बाबा परिसरातल्या गावात जायचे, मधुकरी मागायचे आणि शनी मंदिरामागं त्या दरडीमध्ये येऊन खायचे. कधी मोठेपणा मिरवला नाही. हे सगळं आता गुरुवारे बाबा सांगत असतात. बाबांची भोळी भक्ती होती. हे सगळं आता दिसतंय. बाबा म्हणत असतात गाड्या घोड्या चोपदार ज्ञानसागर हे सगळं मंडप हे सगळं ऐश्वर आता दिसतंय. त्या काळात काय होतं? गाडी बलही गाडी बैल सुद्धा नव्हती बाबांना, पायी पायीच फिरायचे बाबा. वन वन फिरोनी कन कन झिजले दुःखी लोकासाठी, कधी या गावी कधी त्या गावी आपुल्या भक्तासाठी धन्य झालो तव गुण गाता किसनगिरी देवा. वन वन फिरुनी कन कन झिजले दुःखी लोकासाठी. एवढ्या मोठ्या महात्म्याची संगती या परिवाराला घडली. या आजी नाही, नेहमी यायचे बाबा या घरी. अनेक घरं होती. गोविंद पाटील शेळके असतील, भैरवाडीचे, धामोरीचे, बगडी, सिद्धापूर या घरी सुद्धा बाबांचे पाय स्पर्श झालेले आहेत. खरी सेवा, ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. पायी पायीच फिरायचे बाबा. नंतर कालांतरानं बाबाचं वय होऊ लागलं. बाबांना शेवटी आजारी पडले. गुरुभवनामध्ये कॉटवरती बाबा पडून असायचे. लहाने बाबा सेवा करायचे त्यांची. मोठे बाबांनी, सद्गुरू किसनगिरी बाबांनी लहान्या बाबांकडे, गुरुवार्या बाबांकडे एक इच्छा व्यक्त केली. म्हणले, भाऊ आता आम्हाला दवाखान्यात नेण्यात आणि उपचार करण्यात वेळ घालू नका, कारण डॉक्टरलाही कळत नव्हतं बाबांना कोणतं दुखणं आहे, नव्हतं कळत, दुखणं नव्हतंच ते. देवगडमध्येच राहू द्या म्हणले, दवाखाने आता नको, फक्त आमची एक इच्छा आहे म्हणे, आता काय करा, देवगडला सप्ताह करा, अन्नदान करा, भजन पूजन कीर्तन टाळ वाजू द्या, परिसरातले सगळे भाविक मंडळ येऊ द्या, आणि एक अजून एक काम करा, समाधीचं काम चालू करा. समाधीचं काम चालू करा. हे म्हणल्यानंतर, हे ऐकल्यानंतर गुरुवर्य बाबांच्या अंतःकरणामध्ये आभाळ फाटावं एवढा आवाज झाला. का समाधीचं बांधकाम करा याचा अर्थ आता आमची वेळ संपली, आता आमची जाण्याची वेळ, जीवन यात्रा आम्हाला संपवायची. वाईट वाटलं बाबांना. का अरे एवढे महान गुरु कोणत्या जन्मात भेटणार आहे परत?
नाही. दृश्य ते अदृश्य होईल, दिसणारे आता दिसणार नाही, समाधी घेणार म्हणजे नाही दिसणार बाबा सगुण रूपामध्ये. आठवतो मनी राहील, पुन्हा केव्हा चरण दावील मज सद्गुरु. कोणत्या जन्मात एवढ्या महान संतांची भेट होईल? गुरुवार बाबांना वाईट वाटत होतं, पण शेवटी गुरुवर यांची इच्छा म्हणून सप्ताह उभा केला देवगडला. इथंच दत्त मंदिर होतं, काट्या होत्या जास्त, एवढं बांधकाम नव्हतं, पण त्या काळात पंचवीस हजार लोक त्या सप्त्याला आले होते. मोठमोठे कीर्तन मंडळी परिसरातले, आपल्याच हे सगळी पंचक्रोशी, गावगावून मधुकर येऊ लागली, अनेक माणसं कीर्तनाला येऊ लागले, मोठा समाज, मोठमोठे कीर्तन चालू होते. सप्ताहाच्या चौथ्या दिवशी गुरुभवनामध्ये कॉटवर पडल्यानंतर लहाने बाबा पाय दाबत होते आणि मोठे बाबा समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा म्हणले, भाऊ सप्ताह तर चांगला चालू आहे, अन्नदान भजन पूजन कीर्तन सगळं चांगलं चालू आहे, पण आम्हाला असं वाटतंय की आता रामायण ऐकावं. चौथ्या दिवशी रामकथा ऐकावी. आणि काय ऐकू वाटणार नाही, ज्या कुळात बाबा जन्माला आले ती शबरी माता, त्या शबरी मातेनं आयुष्यभर प्रभू रामचंद्रांच्या प्रतीक्षेत घालवलं. आयुष्यभर, एक दिवस नाही, दोन दिवस नाही, चार दिवस नाही, म्हातारपणापर्यंत प्रभू रामचंद्रांची वाट पाहिली. आणि त्याच कुळातले बाबा म्हणून रामायण ऐकायचं. काय शबरी मातेचं, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रघुकुल नंदन कब आवोगे भिल्लन की डगरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, बीती रे उमरिया. आयुष्यभर प्रभू रामचंद्रांची प्रतीक्षा. म्हणून गुरुवारी व सद्गुरू मोठे बाबांची इच्छा म्हणून देवगडला रामकथा सुद्धा ठेवली. आणि मला वाटतं ना त्या काळातले सुप्रसिद्ध गायक गुरुजी सांगायचे सुधीरजी फडके यांची रामकथा ठेवली, आवाजाचे जादूगर त्या काळातले. सुंदर रामायणही चालू झालंय. एक दिवस, दोन दिवस, दुसऱ्या दिवशी रामायणामध्ये प्रसंग चालू. इकडे बाबांची तब्येत अजून जास्त खराब होत आहे आणि रामायणामध्ये प्रसंग चालू होता, प्रभू रामचंद्र गादीवरती बसणार, पण रात्री बारा वाजता वडिलांनी बोलून घेतलं आणि सांगितलं, रामा तुला वनवासाला जावं लागतंय आणि राजगादी ही भरताला दिली जाते. आनंदाने स्वीकारली राजगादी, आनंदाने. आज भावाभावात भांडणं होऊ द्या, जमिनीवरून एकमेकाचे खून होतात. भरत आपला आहे, राहू द्या त्याला राजगादी, मी वनवासाला जायला तयार आहे. सगळे कपडे काढून टाकले, भगवे वस्त्र दागिने सगळे काढून टाकले. मध्ये चालू चालू असलेल्या रामायणामध्ये गुरु शिष्याचा होता. प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये माहितच होतं, समाधीचं काम चाललेलं दिसत होतं, वाईट वाटत होतं बाबा जाणार आहे.
तिकडं प्रभू रामचंद्र सीता मातेच्या शयनगृहाकडे गेले आणि सीतेला म्हणले, सीते जातो मी आता, चौदा वर्ष तुझी आणि माझी भेट होणार नाही, तुझा निरोप घेण्याकरता शेवटचा मी या ठिकाणी आलो. सीता मातेने हे शब्द ऐकले, निरोप शब्द ऐकल्यानंतर वाईट वाटलं आणि उत्तर दिलं, निरोप कसला माझा घेता, जेथे राघव तेथे सीत, जेथे राघव तेथे सीता. मालक, सावली कधी शरीराला सोडून राहते का? नाही राहत. मग मी तुमची सावली आहे, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाताल त्या ठिकाणी मला यावं लागेल. आणि हा निरोप ऐकत असताना कथा ऐकणाऱ्या देवगडमधल्या त्या भाविकांच्या आणि गुरुवारी बाबांच्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, कारण हा निरोप पती पत्नीचा नाही, हा निरोप गुरु आणि शिष्याचा होता. सप्ताह संपला, रामकथा ही संपली, बाबांची तब्येत जास्त खालावली आणि शेवटी तो दिवस उजाडला. रविवारचा दिवस, तिसऱ्या प्रहरामध्ये बाबांनी आपली जीवन यात्रा संपवली. आभाळानं बोलाविल, आभाळानं बोलाविल, ओढ रक्ताला लागली, काळजाच्या पणतीत प्राणज्योत मालवली, काळजाच्या पणतीत प्राणज्योत मालवली, येता जवळ घटिका, येता जवळ घटिका, लागे का हुरा उठाया, आज घायाळ पक्षिनी जाई पिलाना भेटाया. बाबांनी आपली जीवनयात्रा संपवली. देवगडला देवगडमधील प्रत्येक झाड, प्रत्येक वृक्ष सुकून गेला होता. ज्या झाडाला बाबांनी पाणी घातलं होतं, कुत्रे मांजरं कुठंतरी एका कोपऱ्याला निवांत पडून होते, दुःखी झालेले होते. ज्या मत्स्य कुळाचा बाबांनी लहानपणी सांभाळ केला होता, रक्षण केलं होतं, वाचवलं होतं, त्या मत्स्य कुळानं प्रवऱ्याच्या पाण्यामध्ये पोहणं सोडून दिलं होतं आनंदानं. घाटाच्या शनी मंदिराच्या मागे एका दरडीमध्ये शांत पडून होते. का? त्यांचा मित्र निघून गेला होता. जसं एखाद्या पारसाची हरिण एखाद्या मुलाची आई हरवल्यानंतर त्या मुलाची अवस्था तुम्ही आम्ही नाही सांगू शकत, तसं गुरुवर्य बाबांच्या अंतःकरणातील दुःख आपण नाही मांडू शकत. वनी हिंड तसे हरिणी पाडस झाली की विलवाने, तैसे आमुचे किसन मुनी सोडोनी कैसे गेलासे, सोडोनी कैसे गेलासे. एवढ्या ऐश्वर्यात वैकुंठ गमन कोणाचं कोणाचं नाही झालं. बाबांचं शरीर जरी आज समाधीत राहत असेल, कोण अमर होते खऱ्या अर्थानं? दुसऱ्या करता जगणारी माणसं अमर होत असतात. गेली दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. आजही बाबांचं शरीर त्या समाधीमध्ये आहे, पण बाबांचा आत्मा तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाप्रमाणे देवगडमध्ये दत्त मंदिरात एक फोटो आहे बघा, गरुड आहे आकाशात आणि आकाशात त्या गरुडावर बाबांचा त्या ठिकाणी आत्मा म्हणजे बाबा बसलेले आहे. एकच फोटो आहे अख्ख्या देवगडमध्ये, बाबा बसलेले आहे आणि विमान मार्गाने बाबा वैकुंठाला चालले तुकाराम महाराजांसारखं. प्रयाण काळी देवे विमान पाठविले. वाज बघा
प्रयाण काळे देवे विमान पाठविले.
कलीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले.
कळीच्या काळा
मानव देह घेवनी निज धामासी गेले.
मानव देह घेऊन निज धामासी गेले.
निळा म्हणे सकळ संता तोषविले, संता तोषविले.
निळा म्हणे सकळ संता तोषविले, संता तोषविले,
तोषविले. जय जयाजी सद्गुरु स्वामी
तुकाया जय जया स्वामी तुकाया
तुकया दातारा. प्रयाण काळी देवे विमान पाठविले. एवढा ऐश्वर्यात वैकुंठ गमन मला वाटतं कोणाचं झालं नाही. सांगण्याचं तात्पर्य, खऱ्या अर्थानं मृत्यूलोकात आल्यानंतरही ते माणसं अमर होत असतात जी देवाला शरण गेले. बाबाने प्रपंचाकडे किंवा आईवडिलाकडे त्या कुळाकडे जास्त लक्ष न देता भजन भक्ती, महादेवाची सेवा, भगवान दत्तात्रयाची सेवा केली. दिन रात्री तपते केले बैसोनी प्रवरेला, औदुंबरासी पालवी आली ठाव्य से सर्वा. दुसऱ्या करता जगणारी माणसं संत खऱ्या अर्थाने या मृत्यूलोकात आल्यानंतर हे अमर होत असतात. अनुसरे तो अमर झाला अंतरला संसारा. महाराज आम्हाला नाही एवढी तपश्चर्या करता येणार, पण आम्हाला असं काहीतरी सांगा की जेणेकरून आम्हाला या मृत्यूलोकात अमर होता येईल. महाराजांनी त्याचे उत्तर दिले, पण आधी थोडंसं भजन करा. विठोबा रखुमाई
सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी.
सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी.
सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी.
टाळ टाळ. अहम वाघ्या सोहम वाघ्या, अहम वाघ्या सोहम वाघ्या, प्रेम नगरावारी, प्रेम नगरावारी, वारी वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
वारी वारी वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
ओ प्रपंच करत असताना आपल्याला संतांनी सावधानता बाळगायला सांगितली. सावधान, तेव्हाच सावधान व्हायला पाहिजे. तेव्हाच तुम्ही म्हणता तूच सावध नाही झाला ना, आम्हाला काय सांगत <laughs> नाही. तेव्हा झाले ना, निदान पन्नाशी चाळीशी ओलांडली, पन्नास वय झालं की एक्कावन्न आकडा सांगतो. सावध होनी भजनी लागा म्हणजे एक्कावन्न. मुलं सांगतात आता तुम्ही वनात जा, एक्का वन नाही गेले, अरे बा बावन, वडील झाला बाप झाला तरी बा वन नाही, तरी पण जात नाही तू, त्रेपन्न, आणि नाहीच ऐकलं चोपन्न, मग चोप असतो चोप. त्यापेक्षा सावध होनी भजनी लागा, भजन केलं तरी तुम्ही अमर होता. अनुसरे तो अमर झाला अंतरला संसारा. त्याचा फायदा काय महाराज? अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये
न देखती
गर्भवास. हा टाळ वाजवा, टाळ वाजवा, दोन माझे करायचे.
गर्भवास न देखती गर्भवास, न देखती गर्भवास.